Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे दीपावली पाडवा. तर दीपावली पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी झाली मस्त रेडी, कारण आता आम्हाला थोडीशी रील पण शूट करायची आणि दीपावली पाडवा सेलिब्रेट करायचा आहे. तर चला, आज रात्री पण पाऊस झालेला आहे आणि आता मस्त ऊन पडले. तर मी कशी दिसते? आणि हे पण रेडी झाले.
Evergreen dressing style guys, white shirt black pant, जरा भारी कॉम्बिनेशन.
Yes, white shirt, black pant. Sachin दादा आले आमच्या घरी नाश्त्याला.
नाश्त्याला आलोय आधी ती बिगर आंघोळ बिंघोळ करतात.
हो, पण आज आमच्या घरी सगळ्यांना नाश्ता आहे. सोना आणि त्यांची फॅमिली, इकडं नाना नानी त्यांची फॅमिली, सचिन दादाची फॅमिली. होय, इथं बाहेर झाला फटाकडे, फायर जळाली.
वायर.
सो चला आता घेतो आमचा पाडवा सेलिब्रेट कर.
दादा तुम्ही काय गिफ्ट देणार आहे तुमच्या वाईफला?
दादा आणि त्यांचा पाडवा.
ती जे म्हणन ते.
मला दादाने एवढं गिफ्ट दिलं,
काय दिलं तुला गिफ्ट?
पोरं सुना, एवढा प्रपंच, मग आणखी
ओ my God.
येस.
काय लागत का ग बाई? एवढा आनंद आहे, अजून काय गिफ्ट लागत?
टोपी घालायला लागेल, काय गरज आहे?
लईच हसतोय गडी. आज वहिनी जाणार आहे म्हणून काय.
सही पकडे हो.
परत थांब थोडं.
रीलची तयारी चालू आहे. रील
जोरात आली.
रील चालू आहे, रील.
कोणाला पप्पा
तुम्हाला दिसायला लय भारी वाटतं, पण त्याच्या मागची मेहनत.
बस.
बसू का?
एक मिनिट थांब, तू बस त्यांनी आणि तू पुढे थोडं रिकामं. हा, 1 2 3 स्टार्ट.
थोडं हळूहळू त्याच्या हिशोबाने.
पुन्हा एकदा ऑप्शन होतंय रीलसाठी.
रीलसाठी रिअल आहे.
रिअल वाला होऊन गेलं,
एक मिनिट थांबा.
रीलसाठी चालू आहे सगळं. कॅमेरामॅनचे पाय दुखतील.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
तुझं चालू दे, परत एकदा ऍक्शन करायला लावतो मी गप्प नाही बसतो.
हे बघा सगळ्यांसाठी ताट वगैरे करून ठेवले. ते कसं दिवाळी पाडव्याचं सेलिब्रेशन चालू आहे, तर ते झालं की येतील.
पोरं काय सुचून नाही ती.
बस इथे बस.
पहिले जेंट्स लोक नाश्ता करते.
म्हणजे सचिन इकडे येईल. ए, तेवढ्या मोठ्या सगळ्यांचा नाश्ता चालला इथं.
श्रीजा आहे ना
श्रेयाची मम्मीनं ड्रेस घातलाय आज, तर ओळखू सुद्धा येईना.
ड्रेस राहतो.
हे दीदीला ओळखलं का तुम्ही? ज्यांनी ज्यांनी ओळखलं त्यांनी कमेंट करायचं.
मग आम्ही सांगू पुढच्या ब्लॉगमध्ये. मी सांगितलंय मागच्या का कधीच्या ब्लॉगमध्ये.
सोन्या म्हणूनची बहीण सांगितलं नाही का?
आजच्या नाही, परवाच्या ब्लॉगमध्ये वसुबारसच्या. सगळा प्रोग्राम तर झालाय आमचा. दिवाळी पाडव्याचा सगळा प्रोग्राम तर झालाय, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालाय. आणि आज मला जायचं आहे माझ्या माहेरी दिवाळीसाठी. तर माझे पप्पा मला घ्यायला येत आहे. तर आज मी बॅग पण पॅक नाही केली, रात्री इतकी थकले होते की ब्लॉग एडिट करता करताच झोपून गेली. तर आता बॅग वगैरे पॅक करून घेते आणि आज जायचं आहे. 8-10 दिवसाची सुट्टी आहे आता. चला मस्तपैकी रेडी झाले आणि आता पप्पा पण आले, थोड्या वेळात आम्ही निघूच. यायचं का?
मम्मी तुला माहिती आहे का,
हा.
दिवाळीचा सगळ्यात आनंदी दिवस कोणता राहतो? ज्या दिवशी बायको माहेर जाते.
हो का?
श्रुती बायको गेली माहेरी, काम करीत पितांबरी.
<laughs>
आता चहा करायला,
पितांबरी, पितांबरी, पितांबरी आहे.
चहा करायला पितांबरी, मी पितांबरी चहा करायला.
आता मै सुट्टी चालू झाली, मै सुट्टी चालू झाली आणि यांचं नांदायचं चाललं.
हा चहा करायचा, मस्त मस्त जेवायला द्यायचं, मस्त भांडे
भांडे घासायचे. उद्यापासून एका पोराला काम आता.
अजिबात येणार नाही, खालीच येणार नाही.
आता मी जाणार आहे उद्या.
हा 8 एक दिवस राहा तुम्ही.
मग 2-3 दिवस तो राहील मग 2-3 दिवस.
हा
दादा बी
तू का
दादा राहतील का? त्यांना राहून देतील का?
एकच दिवस संध्याकाळी.
चला चला आत्या, बाय बाय.
Bye bye.
आता करमायचं नाही आत्यांना.
आता कर म्हणतो मला.
<laughs>
हा?
नाही आता नाही करवणार तुम्हाला.
आता एकटीच राहील.
हम्म.
थांबा.
नमस्कार.
नमस्कार. आता होईल का?
हा जेवण करते, भूक लागली होती मला, आता जेवण करते आणि मस्त झोपते. बघा पाऊस आला यांच्याकडं, चांगला जोरात चालू आहे. आणि फॅन चालू होता, आम्हाला कळलं नाही. मम्मीचं धुणं पण ओलं झालं. मम्मीची रांगोळी बघा.
चला, बराच वेळ आराम झाला. आले तशी लोळतेच आहे आता. चहा वगैरे घेते मस्त. हे खाते चहा शंकरपाळे. Mummy papa. चला, फ्रेश झाले आत्ताच आणि जरा एक फेर फटका मारून येते. मी इथं उभी गप्पा मारते. तिला जायचंय काही पिळायला, पण आता ती इथं गप्पा मारती. बाई लावतीये पंत्या. माहेरी आल्यावर सगळे या पोरांचेच बडबडन, कारण हे बी कोण कंपनीत असतं, कोण कॉलेजला असतं, त्याच्यामुळं
नाही, तुम्ही स्कोर ना करू, पण बीसीसीआय म्हणतात तुम्ही भारतातल्या ज्या मॅच होत्या ना त्या खेळा ना.
45 45
एवढे कधी एकत्र येते नाही.
हा, इथं दोन दोन चार चार बॉल मध्ये आउट होते ते.
आता पाय यांचे इथं भांडणं चालू आहे का बोलणं चालू आहे तेच कळत
दोन.
45 दिवसाचा गॅप आहे, तीनच वन डे खेळायचे.
नाही. भाकरी दे बाजरीची. काय मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी.
मला घेतलं नाही त्यांनी.
नको मला ते नाही खायचं काही नाही, नका.
अरे आमचे गुलाबजामुन खाऊ पाय मग.
दुपारी खाल्ले ना मी. यांचे अर्धे जेवण होत आले आणि आता मी घरात आली. मी गेले होते बाहेर फेरफटका मारायला.
नाही, आम्ही सगळे बरोबर जेवलो. अर्धे नाही झाले.
झाले तुमचे जेवण अर्धे. रात्रीचे 12:15 वाजत आले आणि अजून पण आम्ही गप्पा मारतोय. म्हणजे सगळे दिवाळीला जमल्यानंतर असा काही माहोल राहतो, कोणी पटकन झोपत नाही. हे बघा आता हे चिल्ल पिल्ल हे पण झोपत नाही. हॅलो.